स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, pesa case अपडेटविषयी महत्त्वाची माहिती समोर येत आहे. पेसा केसचा निकाल कधीपर्यंत लागू शकतो, ज्यांना पण अजून नियुक्ती देण्याची बाकी आहे त्यांना नियुक्ती कधीपर्यंत भेटू शकते आणि इतर पेसा विभागातील भरती कधीपर्यंत येऊ शकतात, अशा प्रकारचं अतिशय महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे. त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजेच माननीय देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे, येत्या काही दिवसामध्ये पेसा केसचा निकाल लावून ज्यांना पण नियुक्ती द्यायची बाकी आहे त्यांना लवकरात लवकर नियुक्ती देण्यात येणार आहे आणि त्यासोबत बारा हजार पाचशे पेक्षा जास्त आदिवासी विशेष पदभरती लवकरच सुरू करण्यात येणार आहे. तर याविषयी संपूर्ण माहिती याच व्हिडिओच्या माध्यमाने पुढे तुम्हाला बघण्यासाठी भेटणार आहे. यामध्ये महत्त्वाचं जर म्हटलं तर vanrakshak झालं, gramsevak झालं, त्यासोबत Arogya sevak झालं, police patil झालं, कोतवाल झालं आणि इतर अशाच प्रकारच्या सतरा संवर्गातील वेगवेगळ्या पदभरतींना इथं स्थगिती लागली. काही ठिकाणी जर म्हटलं तर नियुक्ती देण्यात आलेली आहे, परंतु जर म्हटलं तर बहुतेक ठिकाणी, ठीक आहे, बहुतेक ठिकाणी ज्यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे किंवा सिलेक्शन लिस्ट यायची बाकी आहे त्यांना नियुक्ती भेटलेली नाहीये. तर या सर्व भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. येत्या काही दिवसामध्ये या सर्व पदभरतींना आता सुरुवात होणार आहे मित्रांनो आणि सर्व पदभरती पूर्ण करण्यात येणार आहे. थोडक्यात मी तुम्हाला एक माननीय देवेंद्र फडणवीस यांची क्लिप दाखवतो आणि त्यानंतर पुढे आपण या भरतींविषयी सविस्तर चर्चा करूया.
आज खरं म्हणजे पेसाचा प्रश्न निर्माण झाला. मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे, आमचं सरकार पहिलं सरकार होतं ज्या सरकारने पेसाच्या संदर्भात निर्णय घेतला. आम्ही पेसा भरती सुरू केली, पेसा भरती पूर्ण केली. काही लोक कोर्टात गेले, आम्ही हायकोर्टामध्ये जिंकलो. हायकोर्टाने सांगितलं तुमची भरती बरोबर आहे. काही लोक सुप्रीम कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टाने तिथे स्थगिती दिली. काळजी करू नका, पेसाचा प्रश्न देखील मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात हेच सरकार या ठिकाणी सोडवेल. आणि ज्यांना पेसाच्या अंतर्गत निवड झालेली आहे, आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो आहोत. सोमवार मंगळवारी केस लागणार आहे. सुप्रीम कोर्टाला विनंती केली आहे, तुम्ही आम्हाला यांना भरतीचे नियुक्तीपत्र देण्याच्या संदर्भात आम्हाला त्या ठिकाणी परवानगी द्या. ती परवानगी आम्ही मिळवणार आहोत आणि सुप्रीम कोर्टातनं परवानगी मिळवून आमची पेसा भरती देखील त्या ठिकाणी करणार आहोत. पण या निमित्ताने सांगितलं पाहिजे, पेसाचा कायदा लागू करणारही महायुतीचं सरकार आहे, पेसाच्या अंतर्गत नियुक्ती देणारही महायुतीचं सरकार आहे. ज्यावेळी महाविकास आघाडीला त्या ठिकाणी संधी होती त्यावेळी त्यांनी कधीही पेसाचं काम केलं नाही. आणि म्हणून माझ्या आदिवासी बंधूंना देखील सांगतो आणि आमच्या मुलांना देखील सांगतो, तुमची चिंता आम्हाला आहे. काहीही झालं तरी तुम्हाला उघड्यावर आम्ही पडू देणार नाही. त्याकरता जंग जंग पछाडावं लागलं तरी देखील आम्ही पछाडू, पण आमच्या आदिवासींना त्या ठिकाणी पेसा भरतीचा फायदा हा दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
अलीकडच्या काळामध्ये.
तर अशा प्रकारे जर विचार केला तर पेसा पदभरतीला लवकरच सुरुवात होणार आहे. पेसा केसचा निकाल लावून आणि त्यानंतर ज्यांना पण नियुक्ती द्यायची बाकी आहे त्यांना नियुक्ती देऊन नवीन ज्या पदभरती यायच्या बाकी आहे, जसे की आदिवासी विकास विभागातील पदभरती झालं, इतर भरपूर पदभरती स्थगित झालेल्या आहेत, त्या पदभरतींना लवकरात लवकर सुरुवात करण्यात येणार आहे मित्रांनो. यामध्ये आपलं vanrakshak झालं, gramsevakच्या नियुक्ती झाल्या आणि बाकी इतर पदांचा देखील समावेश असणार आहे. त्याविषयी रेग्युलर अपडेट आपल्याला या चॅनलवरती दिलं जाणार आहे. त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे जर म्हटलं तर सोळाशे पेक्षा जास्त पद vanrakshak या पदासाठी इथं शिल्लक आहेत, त्याविषयी सुद्धा आपण अपडेट बघितलं होतं. एकूण जागा कुठे किती जागा शिल्लक आहे त्याच्याविषयी माहिती बघितली होती. तर vanrakshak पदभरती सुद्धा येण्याची दाट शक्यता असणार आहे, त्यानुसार सुद्धा तुम्ही तयारी चालू ठेवू शकता. बाकी जर म्हटलं तर talathi भरती आता यावर्षी ते येणार नाहीये, परंतु पुढच्या वर्षी नक्कीच talathi भरती घेण्यात येणार आहे. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर gramsevak झालं, Arogya sevak झालं, या देखील पदभरती पुन्हा येणार आहे मित्रांनो. काही जागा शिल्लक आहे त्यांची जा भरती पुन्हा होणार आहे. आणि महत्त्वाचं जर म्हटलं तर police bharti दोन हजार चोवीस, ठीक आहे, police bharti दोन हजार चोवीस सुद्धा डिसेंबरपर्यंत सुरू होणार आहे. अशा प्रकारचं अपडेट आपल्याकडे आलेलं आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त अजून जे पण महत्त्वाची माहिती असेल ती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या या चॅनलवरती दिली जाईल. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.